शैक्षणिक, धार्मिक कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रातला अभ्यास केला जातोय, त्याचे दस्तऐवज तयार केले जात आहेत, त्यावरती लघुपट निर्माण केले जात आहेत. त्याचबरोबर Mahesh Mhatre sir print, electronic, web media ही सर्व माध्यमं आहेत ते अगदी उत्तम आणि सहजतेने हाताळतात. आजपर्यंत तरुण भारत, सकाळ, लोकमत, प्रहार इथे संपादक म्हणून, तर इंडियन एक्सप्रेस इथे वरिष्ठ संपादक आणि घराघरामध्ये टीव्हीच्या माध्यमातून लोकमत 18 ह्या न्यूज चॅनल, ह्या बातमी वाहिनीवरून आपण सगळेच त्यांना पाहत असतो असे महेश म्हात्रे सर. जागतिक मराठी अकादमी, विश्ववृत्त संघ या अशा अनेक संघटनांशी ते संलग्न आहेत. विशेष कौतुक म्हणजे अमेरिकन अध्यक्षपद निवडणुकीच्या प्रत्यक्ष अनुभवापासून दक्षिण कोरिया आणि इस्रायलच्या उच्च सदस्यीय शिष्टमंडळात त्यांचा समावेश होता. आणि अजून एक उल्लेखनीय बाब म्हणजे जगभरामध्ये नावाजलेली टेड ही जी व्याख्यानमाला आहे, त्या व्याख्यानमालामध्ये पहिला मराठी संपादक आहे की ज्यांनी भाषण केलेलं असेल, असे हे आजच्या आपल्या कार्यक्रमातील हे प्रमुख वक्ते म्हणजे माननीय महेश म्हात्रे सर. महेश म्हात्रे सरांची प्रदीर्घकाळ असं पत्रकारिता क्षेत्र आहे आणि बऱ्याच वृत्तपत्रांमध्ये आणि बऱ्याच वाहिनींवरती आपण संपादक म्हणून सुद्धा कार्यरत आहात. आणि ह्याच एका अंगाने आत्ता माझा प्रश्न आहे की संपादकीय लेख ह्याला विशेष महत्त्व आहे. अगदी आचार्य अत्रेंचे जर का आपण लेख पाहिले तर ते लेख तर आहेतच छान, पण ते लेखांचं शीर्षकसुद्धा गाजलेलं आहे. अगदी मग त्यानंतरचे माधव गडकरी असतील, तळवलकर असतील, ह्यांचेही त्याच पद्धतीने लेख गाजलेले आहेत. ह्या सगळ्यांची जी भाषा होती ती सर्वसामान्य माणसाच्या मनाला भिडायची. एक अभिजन वर्गाच्या वर्गाला तर भिडायचीच, पण त्याबरोबर सर्वसामान्य माणसाच्या मनाला सुद्धा भिडायची, कारण ह्या भाषेमध्ये मराठी भाषेतली जी बलस्थानं होती ती अगदी अतिशय ताकदीने वापरली गेलेली होती. आजही मराठी वृत्तपत्र आहेत, आजही मराठी चॅनल्स आहेत, आज आम्ही सगळीच जणं मराठी बातम्या पाहत असतो, मराठी वृत्तपत्र वाचत असतो. त्यावेळी आमच्या सगळ्यांच्याच एक मनात येतं की हे चित्र पहा आणि ते चित्र पहा, असा हा एक विरोधाभास आम्हाला दिसत असतो. तर ह्याबाबत आपलं निरीक्षण काय आणि ह्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये ह्या भाषेचं संवर्धन होईल यासाठी काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
धन्यवाद जोशी मॅडम. खूप तुम्ही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. आज इथे साहित्य जल्लोषासाठी आपण सगळेजण आलात. इथे खूप सुंदर मराठी भाषेची पालखी दिसते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर माध्यमांमध्ये सध्या मराठीचं स्वरूप काय आहे या संदर्भात सतत चर्चा होत असते, विचारणा होत असते. आपण सगळेजण जाणतो की जसा समाज बदलतो तशी भाषा बदलत जाते. मराठी वर्तमानपत्रांचं सामर्थ्य इतकं आहे की मराठी वर्तमानपत्रांनी, तुम्ही खूप चांगला प्रश्न उपस्थित केला, म्हणजे जी एक ठसठसती जखम आहे सगळ्याच माझ्यासारख्या पत्रविद्येच्या विद्यार्थ्यांची, त्या संदर्भात तुम्ही प्रश्न विचारला की भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची पहिली हाक मराठी वर्तमानपत्रातून दिलेली होती. लोकमान्य टिळकांनी जेव्हा स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, तर ही हाक ज्यावेळेस मराठीत दिली तेव्हा ती पूर्ण देशात पोहोचली आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीला एक आकार मिळालेला आपण पाहिला. त्यानंतरच्या काळामध्ये मराठी संपादकांचं जे महत्त्वाची जी नावं आहेत यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेबांनी प्रबुद्ध भारत, मूकनायक या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला त्याच्या हक्कांविषयी, त्याच्या अधिकारांविषयी जागृत केलं. त्यानंतर आपण सगळे म्हणजे काळकर्ते परांजपेंपासून तर आगरकरांपासून तर आत्ता आचार्य अत्रेंनी जो संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा दिला, या सगळ्या लढ्यांचं जे वाहन होतं, व्हेकल इंग्लिशमध्ये म्हणतात, ते वाहन होतं वर्तमानपत्र. सर्व महाराष्ट्राला जागृत करण्याचं, सर्व लोकांना, मराठी लोकांना जागृत करण्याचं सामर्थ्य या मराठी वर्तमानपत्र संपादकांच्या लेखणीत होतं आणि ते आज का नाही हा तुमचा प्रश्न आहे. तोच आपल्या सगळ्यांचा प्रश्न आहे की भाषेमधलं हे जे सत्व होतं हे हरवलं कुठे. मी एक छोटी गोष्ट तुम्हाला, इथे मुलं सुद्धा आहेत म्हणून मला सांगावं असं वाटतं की मी 7वी 8वीत होतो आणि त्यावेळेस आम्ही इथे बहुतेक लोक भात शेतीशी संबंधित किंवा परिचित असलेले असतील, तर भाताची पोती घरामध्ये भरपूर असायची, पण त्यावेळेस समोरचं अंगण चोपायचं असेल तर तूस लागायचा, भाताचं जे टर्पल असतात ते, तर तुसाची पोती घरामध्ये होती आणि त्या पोत्यांशी आम्ही खेळत होतो मुलं. तर मस्ती म्हणून उचलून एकमेकांच्या अंगावर फेकायचो आणि सगळं चाललेलं. तर आजोबा ते सगळं बघत होते, तर तिथेच भाताच्या पोत्यांची पण थप्पी होती, तर आम्ही काही लोकांनी त्याला हात लावण्याचा प्रयत्न केला. तर आजोबांनी त्यावेळेस जे वाक्य वापरलं ते वाक्य असं होतं की आपल्याकडच्या बोलीमध्ये, पोराओ तुम्हाला नाही जमणार ते, त्याच्यामध्ये भात आहे आणि भात म्हणजे तुसाच्या आतमध्ये सत्व असतं, ते भात असतं, ते मजबूत असतं, ते कोणी हलवू शकत नाही. हे तूस आहे, हे टरफल आहे, त्यामुळे तुम्ही ते हलवू शकतात. त्या अत्रेंपासून तर लोकमान्य टिळकांपर्यंतच्या संपादकांच्या लेखणीमध्ये सत्व होतं, आता टरफलं उरलेली आहेत आणि त्याच्यामुळे ती लोकांना हलकी वाटतात, लोक त्याच्याकडे तशा नजरेने पाहतात. याचं कारण आहे त्याच्यामध्ये सत्व नाही. तर असं सत्व जेव्हा माध्यमांमध्ये उरत नाही त्यावेळेस सर्वसामान्य माणूस सुद्धा त्या विषयाकडे, मग ती भाषा असो, समाज असो, राज्य शासन असो, कुठल्याही गोष्टीकडे सर्वसामान्य माणूस सुद्धा तेवढ्या गांभीर्याने पाहत नाही. यामुळे आत्ता जो प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, अरे पण त्यामुळे काय होणार आहे? त्यामुळे मराठी भाषा सर्वतोमुखी होणार आहे का? मराठी भाषेचा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासाला वेग मिळणार आहे का? या संदर्भात ना तर राज्यकर्ते बोलतायत ना त्या भाषेत लिहिणारे लोक व्यक्त होताना दिसत आहेत. या भाषेत लिहिणारे, या भाषेत व्यक्त होणारे लोक कोण आहेत, हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना मला इथे विचारावासा वाटतो, कारण आपण सगळे साहित्य निर्मितीशी संबंधित लोक आहोत. आणि हे जे लोक आहेत, लेखक असतील, कवी असतील, वेगवेगळे वाङ्मय प्रकार हाताळणारे नाटककार, चित्रपट पटकथा लिहिणारे असतील, हे लोक काय वाचतात याचा धांडोळा मराठीतल्या एका प्रतिष्ठित दैनिकाने घेतला. त्या दैनिकाने जेवढ्याच मोठ्या लेखकांना प्रश्न विचारले की तुम्ही काय वाचतात, तर जवळपास 80% लेखकांनी उत्तरं दिली की आम्ही ललित वाङ्मय वाचतो, आम्ही कादंबऱ्या वाचतो, आम्ही प्रवास वर्णन वाचतो. जवळपास 10 ते 12% लोकांनी फक्त आम्ही मानववंशशास्त्र, इतिहास किंवा तौलनिक अभ्यास वेगवेगळ्या विषयांचा या गोष्टी आम्ही वाचतो. तर मला सांगा, आपली गावाकडची म्हण आहे, आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार? जर लेखक वाचनच करत नसतील तर ते काय साहित्य निर्मिती करणार? सन्माननीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांनी इथे बोलताना खंत व्यक्त केली की मराठी पुस्तकांच्या आवृत्ती किती असते? लोकसंख्या आमची 13 कोटी, आवृत्ती किती असते? 1100ची. आता 1100ची पण नाही काढत, प्रकाशकांना माहिती असतं. आता 500 400 किती पण आवृत्ती काढून ती स्वतःच वाटायची, म्हणजे फ्रीमध्ये. कवी बिचाऱ्या कवींचं तर मला खूप दुःख वाटतं की त्यांना पुस्तकं, कविता लिहायच्या पहिल्यांदा, मग पुस्तकं काढायची आणि मग ती वाटायची. बरं, कवी जर नवरा असेल तर त्याला घरी बायको सतत टोकत असते, आणि ती जर पत्नी असेल गृहस्वामिनी, तिला नवरा आणि इतर लोक टोकत असतात. ही पुस्तकाचं गठ्ठ्याचं काय करायचं? याचं कारण काय आहे की आम्ही त्या पद्धतीचं साहित्य निर्मिती करत नाही. बरं, कट्टू म्हणजे हा आपण साहित्यासंदर्भातचा भाग घेतला आणि दुसरा भाग आहे आजचं सांगतो, कोल्ड प्ले नामक जे गाण्याचा ग्रुप आहे, क्रिस मार्टिन आता मुंबईमध्ये उतरला. क्रिस मार्टिनची गाणी ऐकायला लोक 1-1 लाख रुपयाचं तिकीट काढून जात आहेत. तिकीट म्हणजे तिकडे उभं राहायला जागा नाहीये. क्रिस मार्टिनचा जो पूर्ण कोल्ड प्लेचा जो प्रकार आहे ते संगीत म्हणून मोठं आहे, परंतु त्याच्या जोडीला त्याचे लिरिक्स आहेत ना, त्याच्या कविता आहेत ना, त्या कविता जास्त मोठ्या आहेत, म्हणून लोक कोल्ड प्ले ऐकायला जातात. म्हणजे मराठीला जर वैभव प्राप्त करायचं असेल आपल्याला तर साहित्य निर्मिती तशी सकस झाली तर मराठीला तेवढ्या प्रकारचं सामर्थ्य मिळेल. यासाठी आम्ही सातत्याने जे सरकारवर जबाबदाऱ्या टाकतो किंवा लोकांवर जबाबदाऱ्या टाकतो, सर्वसामान्य माणसांनी आपली मुलं का मराठीमध्ये टाकावी? जर येल युनिव्हर्सिटीचा रिपोर्ट आहे, येल युनिव्हर्सिटीच्या अहवालानुसार ज्या वेळेस लोकव्यवहाराची भाषा आणि ज्ञानव्यवहाराची भाषा यामध्ये फरक करून लोकव्यवहाराच्या भाषेतला विद्यार्थी जेव्हा उच्च शिक्षण घेतो तेव्हा त्याला, म्हणजे मराठी माध्यम, मी मराठी माध्यमात ग्रॅज्युएशनपर्यंत शिकलेलो आहे, त्याला जो ज्ञानव्यवहाराची भाषा म्हणजे इंग्लिश मीडियममधून ज्याने डिग्री घेतलेली आहे त्याच्यापेक्षा लोकव्यवहाराच्या म्हणजे मराठी माध्यमाच्या भाषेत शिकलेल्या मुलाचं नोकरी मिळण्याचं क्षमता त्या इंग्रजी भाषेतल्यापेक्षा 42% कमी असते. मग असं असेल तर सर्वसामान्य माणसाने इंग्रजी माध्यमामध्ये का मुलं घालायची नाहीत हा प्रश्न आपण विचारला पाहिजे ना, कारण प्रत्येकजण पालक म्हणून या गोष्टीकडे विचार करतो. मग आमचे जे पुढारी आहेत, ज्यांनी शासन चालवलं, ज्यांनी एकूणच साहित्य विश्वाचं नियमन केलं, यांनी या गोष्टी वेळीच का ओळखल्या नाहीत? मी काही वर्षांपूर्वी इस्रायलला गेलो होतो आणि इस्रायलमध्ये एका हाय लेवल डेलिगेशनचा भाग म्हणून गेलेलो असल्यामुळे तिथे सर्व गोष्टी बघायला मिळाल्या. मी हायफा विद्यापीठात गेलो होतो. हायफा विद्यापीठामध्ये जेव्हा तिथल्या प्रकुलगुरूंनी आम्हाला संपूर्ण विद्यापीठ दाखवलं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की तिथे रसायनशास्त्रापासून मानसशास्त्रापर्यंत सगळ्या गोष्टी हिब्रू भाषेत शिकवल्या जात होत्या. हिब्रू भाषा जी इस्रायल अस्तित्वात येण्याच्या आधी मृत भाषा होती, डेड लँग्वेज म्हटलं जात होतं, डेड सी सारखी ती डेड लँग्वेज होती. तर हे जर इस्रायल करू शकतं तर महाराष्ट्रासारखा संपन्न प्रदेश का करू शकत नाही? म्हणजे इंग्लंडच्या आजही इंग्लंडच्या दुप्पट आपली लोकसंख्या आहे.
तर इतका मोठा हा वर्ग आहे. तर इथे मुख्य काय आहे की आम्हाला आमच्या पहिली गोष्ट भाषेचं महत्त्व कळलं पाहिजे, भाषेच्या जोडीला आमच्या बोली भाषांचं महत्त्व कळलं पाहिजे. आता आपण ज्या भागामध्ये आहोत, वसई विरार या भागामध्ये आगरी कोळी, सामवेदी, वाडवळ, सगळ्या बोली भाषा आहेत. तुम्ही बघा, या बोली भाषातून बोलणं आता लाज वाटते लोकांना. म्हणजे या बोली भाषांच्याच प्रवाहांनीच नदी बनलेली आहे भाषेची, हे आम्ही विसरलेलो आहोत. आणि ही नदी जी आहे मराठी भाषेची, हीच मराठी संस्कृती पुढे घेऊन जाणार आहे. त्यामुळे जेव्हा एक भाषा मरते त्यावेळेस संस्कृती मरते, भाषा कमी होते त्यावेळेस संस्कृती कमी होते. तर अशा बोली भाषा ज्या वेगाने नामशेष होत चाललेल्या आहेत या संस्कृती संपवणाऱ्या आहेत. त्यामुळे आपल्याला जर अधिक चांगल्या पद्धतीने मराठीकडे गांभीर्याने बघायचं असेल तर आपल्याला हे भाषिक संवर्धन चांगल्या पद्धतीने आणि सर्व पातळ्यांवरून करावं लागेल. मॅडम, तुम्ही पहिलाच प्रश्न मला विचारलात, त्यामुळे धन्यवाद. Thank you.
Sir, त्याचबरोबर मी असं म्हटलेलं की पत्रकारिता क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं हे कसं होईल, म्हणजे आता नवीन पत्रकार अभ्यास करतायत आणि येत आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल हे सर?
मुळामध्ये मी जे म्हणालो की जे मी यांच्यासाठी सांगितलं, लेखकांसाठी, की जर तुम्ही विविध विषय वाचले तर तुमच्या लिखाणामध्ये येतील. तुम्ही जर विविध विषय वाचले नाही, तुम्ही मानववंशशास्त्र शास्त्रज्ञांचा धांडोळा घेतला नाही, तुम्ही इंग्रजीमधले हिंदीमधले जे चांगल्या पद्धतीने विचार करणारे लेखक आहेत ते वाचले नाहीत, तर तुम्ही भाषेचा स्वतःच्या भाषेमध्ये कसे व्यक्त होणार? आज सगळ्यात मोठा प्रश्न आहे मराठी पत्रकार, म्हणजे मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो की असे संपादक भेटले की आम्ही जर त्या विषय वाचले नाहीत तर माझे असे संपादक होते पाठीतून गुद्दा मारायचे. सोमनाथ पाटील म्हणून आमचे बॉस होते, तर त्यांना राग यायचा की अरे तुमच्याकडे वेळ आहे आणि तुम्ही अभ्यास करत नाहीत म्हणजे काय. आज अशी परिस्थिती राहिलेली नाही. आणखी दुसरी महत्त्वाची गोष्ट वर्तमानपत्राचं सध्याच्या स्थितीबद्दल सांगतो की त्या काळामध्ये आजपासून 30 वर्षापूर्वी, 35 वर्षापूर्वी किंवा 25 वर्षापूर्वी मराठी पत्रकारितेत येणारा माणूस हा कुठल्या तरी सामाजिक किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी असलेला असायचा. आत्ता जी मुलं येतात ते करिअर करायचं म्हणून येतात. त्यांचा करिअरमध्ये सगळ्यात <coughs> त्यांच्या डोळ्यासमोर असतो तो टीव्हीवर दिसणारा चेहरा, आणि त्यामुळे आपल्याला तसं व्हायचं आहे, आपल्याला निवेदक व्हायचं आहे आणि निवेदक झालं की आपली जबाबदारी संपली अशा विचारांचे असतात. त्यामुळे तुम्ही जर बातमीदार पाहिला, तुम्ही जर निवेदक पाहिले तर यांचा शब्दसाठा एकदम कमी आहे. त्यामुळे ते बोलताना फक्त आपण पाहू शकता किंवा या ठिकाणी या शब्दांचे वारंवार ते जे उल्लेख करतात याचं कारण आहे की त्यांच्याकडे त्या विषयाची पुरेशी माहिती नसते. त्यामुळे गृहपाठ न करता काम करणार. म्हणजे मला तर इतका त्रास व्हायचा. मी 2014ला IBN लोकमतचा संपादक झालो, अगदी म्हणजे 2023ला ती नोकरी सोडेपर्यंत. तर माझा सर्वात जास्त खटका या मंडळीशी याच विषयावर व्हायचा की तुम्ही जर एखादा विषय सपोज कोल्ड प्लेमध्ये गर्दी झाली आणि तुम्ही तो रिपोर्ट करायला चालला, तुम्हाला ख्रिस मार्टिन माहिती पाहिजे, ख्रिस मार्टिन वाचला पाहिजे, तुम्हाला त्याच्या कविता माहिती पाहिजेत, त्यांनी आतापर्यंत जगात कुठे कुठे हंगामा केला हे तुम्हाला माहिती पाहिजे, तर तुम्ही तिथे जाऊन बोलू शकता ना. आणि नॉर्मली आता काय करतात मुलं लगेच धाव, आणि पहिले आम्हाला ब्रेकिंग न्यूज द्यायची असते, त्यामुळे तर अजून आहे. आणि दुर्दैव असं आहे की इलेक्ट्रॉनिक मीडियाचा प्रभाव, खूप मोठा प्रभाव वर्तमानपत्रांवर पडला आहे. बऱ्याच वर्तमानपत्रांनी बातमीदार कमी केलेले आहेत, बऱ्याच वर्तमानपत्रांनी डेस्कचे लोक कमी केलेले आहेत मराठी मोठ्या मोठ्या, आणि त्यांनी सगळा भर इलेक्ट्रॉनिक मीडिया काय बातमी देतो त्याच्यावरून आपण बातमी करायची आणि आपलं काम संपलं असं समजायचं. हे खूपच वाईट आहे एकूण माध्यमांच्या भविष्यासाठी. एवढंच मला इथे सांगायचं.